जगी जे हीन ती पतित, जगी जे हीन ती पतित, जगी जे दीन पद दलित, तया जाऊन उठवावे, जगाला प्रेम अर्पावे, खरा तो एकची धर्म. सदा जे आर्त ती
नमस्कार, मी प्रवीण महाराज, आपली माणसं फाउंडेशनचा एक चालक म्हणून काम पाहणारा. आम्ही आहोत आता चरणमध्ये आहे, तालुका कराड, शिराळा, तालुका शिराळा काय जिल्हा सांगली. आणि आम्ही एक पत्रिक म्हणजे एक न्यूज बातमी ऐकल्यापासून आम्ही ह्या चरण या ठिकाणी आलो आहोत. माझ्यासोबत आहे अमन आणि पुढं सगळा वृत्तांत आहेत ते पत्रकार,
दैनिक लोकमतचे पत्रकार.
दैनिक लोकमतचे पत्रकार डांगे साहेब. हे काय थोडे दोन शब्द बोलतो. हां, बोला बोला.
मला बेलदार मिस्त्रींचं जे स्टँडमध्ये राहणं, वयोवृद्ध माणसानं थंडी वाऱ्यामध्ये स्टँडमध्ये राहणं आणि अनेकांची घरं उभारणारे बेघर होत असतील तर ते पाहून मला राहवलं नाही आणि शासनानं त्यांची दखल घ्यावी म्हणून मी दैनिक लोकमतला त्यांची बातमी दिली आणि त्या अनुषंगानं शासनानं दखल घ्यावी म्हणून आणि त्यांना न्याय मिळावा म्हणून मी हे काम केलं. तर आता त्यांनी म्हणजे हे फाउंडेशनचे संस्थापक इथं आलेले आहेत. त्यांच्या मुलाला मी इथं बोलवून घेतलं मुंबईवरून. ते सुद्धा इथं आहेत, त्यांना न्यायसाठी आलेले आहेत आणि त्यांच्या ताब्यात देण्यासंदर्भात आमची ही सर्व चर्चा सुरू आहे. फक्त ताब्यात दिल्यानंतर मुलांना त्यांना काही त्रास करू नये एवढीच आमची माफक अपेक्षा आणि त्यांना उतरत्या वयात चांगली सेवा द्यावी सुनाने, सून आणि मुलाने.
बाबा, तुम्ही यांना आत्ता अगदी व्यवस्थित सांभाळणार का?
सांभाळणार की.
हां बाबा, तुम्ही घरी जाणार का आता?
होय.
घरी जाणार? लगेच जाणार का आता? मुलासोबत जाणार का?
हो.
आता लगेच जाणार ना?
हो.
हां, आता तुम्ही किती महिने येतो पडला होता?
कुठलं महिना?
दीड महिना, दीड महिना.
कुठं दीड महिना कुठलं?
1.5 महिने पडला होता ना? 1.5 महिने पडला होता.
स्टँडवर दीड महिना राहिलो होतो स्टँडवर, घर पाडल्यापासून.
स्टँडवरती 1.5 महिने पडला होता ना? बरं, जावा आता घरी जावा. हां हां, तुम्ही व्यवस्थित सांभाळलं
हो.
हा, सांभाळ सांभाळतो हा, व्यवस्थित सांभाळ.
पाहिजे. हां हां,
काय काळजी करायची नाही.
बोल.
आपली माणसं फाउंडेशनने ही सेवा पूर्ण केलेली आहे चरण या ठिकाणी असणारी.
खरा तो एकची धर्म जगाला प्रेम पावे, जगाला प्रेम पावे, खरा तो एकची धर्म. जगी जे हीन.